माझी छोटीशी ओळख, राजेश पांडुरंग Dakhorkar माझं नाव आहे. मी पिसादेवीला राहतो. माझं शिक्षण आहे BSc BTech, BSc BTech LLB. 12 वर्ष फार्मा इंडस्ट्रीमध्ये ॲज अ प्रोडक्शन मॅनेजर म्हणून काम केलं आहे. त्याच्यानंतर न्यायालयामध्ये ॲडव्होकेट म्हणून काम केलं आहे. पण ज्या वेळेस एका ट्रेनिंग प्रोग्राममध्ये मला ज्यांनी हा प्रोग्राम दाखवला, अशा माझ्या आरतीजी यादव मॅडम, जे सिनियर आहे, त्या प्रोग्राममध्ये आल्यानंतर मला कळालं की दुनियात असं काही आहे की काम एकदा जर केलं की जीवनात आपण वारंवार इन्कम घेऊ शकतो आणि जीवनात जगण्यासाठी लागतो तो म्हणजे पैसा. जर आपण एकदा इथं काम केलं आणि वारंवार जर पैसा घेऊ शकत असतो आणि इतर ठिकाणी ते होणार नाहीये, याचा मी अभ्यास केला आणि या बिझनेसमध्ये स्टार्टअप केलं आणि मला बिझनेसमध्ये घडवणारे, शिकवणारे आणि टिकवणारे STC star पर आरतीजी यादव मॅडम, RTC star पर जगनजी कुलते सर, RTC star पर नंदकिशोरजी नाटकर सर, हे माझे महागुरु आहे आणि यांचे पण वरचे महागुरु म्हणजे WTC Tejasji Ayre sir. यांच्या सहकार्यामुळे मी फक्त 2 वर्षात डिस्ट्रीब्युटर टू STC या रँकपर्यंत येऊ शकलो. याच्यासोबत मला माझ्या टीमचंही मोठं सहकार्य लाभलं. मी माझ्या टीमचाही आभारी आहे, माझ्या सिनियरांचा पण आभारी आहे आणि सगळ्यांना एक जीव तोडून सांगतो की आपल्या आईवडिलांसाठी आणि आपल्या मुलाबाळांसाठी हा बिझनेस समजून घ्या. जे नाही कळालं वारंवार समजून घ्या, पण या बिझनेसला सोडू नका. ज्याच्या नशिबात असतो ना तोच व्यक्ती या हॉलमध्ये येत असतो आणि समजून घेतलं, शिकून घेतलं तर तो टिकतो आणि टिकला तर मोठा पैसाही कमवू शकतो. एवढं बोलून मी माझं बोलणं संपवतो. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आभारी आहे.
नमस्कार. मी माझी छोटीशी ओळख करून देते. नाव शैलजा राजेश Dakhorkar. मी प्रॉपर सिल्लोडची आहे, माहेर मुंबई आहे. पण मी या अगोदर जे बिझनेस करत होते, मी हाऊस वाईफ नव्हते. माझं कुठेतरी असं स्वप्न होतं मी माझं स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचं. मी तसं पाहिलं तर मुंबईची असताना माझं नर्सिंग झालेलं आहे, पण काही घरगुती अडचणींमुळे माझं ते झालं नाही. पण तरी जिद्द होती की काही करण्याची, की जशा महिला घरात असतात तसं मला राहायचं नव्हतं. आणि त्याच्यानंतर मी जेव्हा सुरुवात केली, काहीतरी करण्यासाठी जिद्द होती, पण घरातून सपोर्ट नव्हता. पण जेव्हा सरांना मी सांगितलं मला काहीतरी करायचं आहे, तर सरांनी मला सपोर्ट द्यायला सुरुवात केली. त्याच्यानंतर मी सुरुवात केली माझं इमिटेशन ज्वेलरी शॉपचं. मी 251 रुपयापासून सुरुवात केली, 10 लाखापर्यंत गेली. पण जेव्हा मी खरंच 15 वर्ष ते काम केलं आणि जेव्हा ही कन्सेप्ट माझ्याकडे आली तेव्हा मला वाटत होतं की हे असंच आहे का, ऑलरेडी माझ्याकडे महिला येतात आणि मी त्यांना सर्व्हिस पण छान देते आणि माझ्या स्वभावामुळे माझं दुकानही खूप सुंदर चालायचं. पण तिथे मी कुणाला काम देऊ शकत नव्हते, कारण त्या दुकानात माझंच होत नव्हतं तर मी दुसऱ्या महिलांना देऊ शकत नव्हते. आशा खूप होती की मी खूप काही करेल, पण शेवटी पैशामुळे मी अडायची, कारण माझी परिस्थिती जेमतेम होती. सर अगोदर कंपनीत होते, 12 वर्ष त्यांनी काम केलं. त्याच्यानंतर काही अडचणींमुळे सरांनी LLB केली आणि त्याच्यात खूप छान यश आलं. पण शेवटी येतं पैशासमोर. आणि जेव्हा माझ्याकडे हा कन्सेप्ट आला, मी समजून घेतला आणि सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर जेव्हा मी खरंच असं वाटलं, इथे येऊन बसली, जगन सरांनी, आरती मॅडमनी खूप सुंदर समजून सांगितलं, पण मला पण असं वाटत होतं की करण्याची इच्छा होती पण नव्हती, पण शेवटी पैसे द्यायचे होते आणि त्यावेळेस माझ्याकडे पैसे नव्हते. पैसे जेव्हा नव्हते तेव्हा मी व्याजाने पैसे काढून मी सुरुवात केली. पण सर म्हटले एक ID, मी म्हटले सर नाही, आपल्याला 3 ID घ्यायचे आहेत, कारण माझ्या मुलांचं मला भविष्य दिसत होतं. ते भविष्य हे करता करता म्हणजे मला असंच वाटलं की नाही, मी इथे प्रत्येक महिलेला तर मदत नाही करू शकत, पण जर माझ्या माध्यमातून जर 4 महिलांना जर कुठेतरी त्यांच्या संसाराला हातभार लागला तर एवढं पुण्य मला कुठेच भेटणार नाही. आणि मी सुरुवात केली. सुरुवात करता करता हा माझा मोठा मुलगा स्वराज Dakhorkar, मी याला कधी घेतलं नाही, पण सुरुवात तर मी याच्यासाठीच केली होती की मला माझ्या भविष्यात माझा स्वराज काहीतरी पुढे न्यायचा होता, पण मी त्याला घेतलं नाही. पण जेव्हा आमच्या घरात हे विषय चर्चा चालू राहायच्या, ट्रेनिंग मिटिंगला आम्ही यायचो, मग त्यालाही कुठेतरी वाटत होतं की माझे आई वडील काय करतात बघण्यासाठी एक वेळेस तोही सुद्धा ट्रेनिंग मिटिंगला आला आणि तो हळूहळू याच्यात एवढा रुजत गेला की आम्हाला सुद्धा कळालं नाही की आमचा स्वराजचा स्वराज सर कधी झाले म्हणून. आणि खरंच खूप प्राऊड फील होतं की जिथे आपण अशा मुलांना कट्ट्या कट्ट्यावर बघतो, वाईट वाटतं की खरंच त्यांचे आईवडील काय रक्त जाळत असतील तरी मुलांना त्याचं काहीच वाटत नाही, कुणी कुठे दिसतं काय. पण आज खरंच मला प्राऊड फील होतं की आज माझा एक स्वराज नाही, माझ्या टीममध्ये 5 स्वराज आहेत. आणि जसं मी माझ्या स्वराजला घडवतीये तशीच मी माझ्या दुसऱ्या स्वराजला घडवणार आहे. जशी मी त्यांची आई तर होऊ शकणार नाही, पण आईपेक्षाही जास्त काही करून त्या मुलांना मी पुढे नेऊ शकेल, एवढीच इथेच. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जे मी स्वप्न बघितलेले होते की मी गाडी घेईल, बंगला घेईल, हे घेईल, हे मला कधीच, फक्त ते स्वप्न म्हणजे गोदडी पुरतेच होते. रात्री बघायचे, सकाळी उठल्यावर जशाला तसंच. पण या बॅनरची एवढी ताकद आहे की 2 वर्षात, म्हणजे कालच मी डायरी बघितली, अक्षरशः मला रडायला आलं की मी जे लिहिलेलं स्वप्न होतं की मी फ्रीज घेईल, 2 व्हीलर घेईल, 4 व्हीलर घेईल, आणि खरंच सांगते की या 2 वर्षात माझे एवढे स्वप्न पूर्ण झाले. हॉलच्या बाहेर माझी 11.5 लाखाची गाडी उभी आहे. आणि ती गाडी म्हणजे असं झालेलं होतं की सरांच्या बहिणीच्या घरी लग्न होतं, आम्ही गेलेलो होतो, खूप पाऊस होता, माझा लहान मुलगा 1.5 वर्षाचाच होता आणि गाडीत बसायचं तर ननंदबाई म्हटल्या की तुला गाडीत जागा नाहीये. रडायला आलं पण दाखवलं नाही. मुलाला टॉवेलमध्ये गुंडाळून घेतलं आणि सरांना बसलेले असताना बहिणीने सांगितलं की बाबा तू उतर, मला दुसऱ्यांना पाहुण्यांना बसवायचंय. त्यावेळेस एवढा त्रास झाला, पण तेव्हा ठरवलं होतं मी काही करेल पण माझ्या मिस्टरांना 4 व्हीलर मध्ये नक्की बसवेल. आणि मागच्या रामनवमीच्या मागच्या वर्षी 17 एप्रिलला रामनवमीच्या दिवशी मी गाडी घेतली सुझुकी फ्रॉन्क्स, आणि योगायोग असा की त्याच नंदेच्या मुलाच्या लग्नाला तीच गाडी घेऊन मी 22 एप्रिलला त्यांच्या घरी गेले. फक्त प्रत्येक महिलेला एवढंच सांगणं, जिद्द आणि चिकाटी जर ठेवली ना आपण कधीच मागे पडणार नाही. इथेच हा
Thank you.
एकच मिनिट सर. सगळ्यात अगोदर म्हणजे UTC Kishorji Ayre sir यांना कोटी कोटी वंदन, RTC star पर नंदकिशोरजी नाटकर सर यांनाही वंदन, RTC star पर Jaganji Kulte sir यांनाही वंदन, आणि राजेंद्र यादव सर म्हणजे आरती मॅडमचे मिस्टर यांनीच आम्हाला बिझनेस दिला. आरती मॅडम तर माध्यम ठरल्या फक्त, त्यांनाही वंदन. आणि सगळ्यात विशेष म्हणजे माझे मिस्टर ॲडव्होकेट राजेश Dakhorkar आज यांच्यामुळे, यांच्या सपोर्टमुळे आज मी स्टेजवर येऊन पोहोचले. इथे आणि कसं विसरून चालेल माझ्या पूर्ण एंटायर टीमला. मी माझी लवली टीम यांचे खरंच मी कोटी कोटी आभारी आहे. इथेच थांबते. जय हिंद, जय माय लाईफस्टाईल आणि ओनली माय लाईफस्टाईल.
नमस्कार. कसं काय छत्रपती संभाजीनगर? जबरदस्त ना? आजचा आहे ना तुमच्या सगळ्यांसाठी एक जबरदस्त डे ठरलेला आहे, कारण की आज आम्ही जी फॅमिली आहे, आज 2 वर्षामध्ये आम्ही जे काही अचिव्हमेंट केलेली आहे, ही एकट्याची नसून ही टीमची ताकद आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही ट्रेनिंग अँड मीटिंगची ताकद आहे. आज तुम्ही पण ट्रेनिंग मीटिंग अटेंड करायला आलेले आणि मागच्या 2 वर्षापासून आम्ही आमची पूर्ण एंटायर फॅमिली अँड टीम आम्ही ट्रेनिंग मीटिंग्स करत आलेलो आहे. आणि या गोष्टीमुळे ना एक खूप मोठा बदल घडला आमच्या फॅमिलीमध्ये की आज आपण सगळेजण डायरेक्ट सेलिंगचा जेव्हा विचार करतो तर सगळ्यात अगोदर माय लाईफस्टाईल म्हटलं ना, आपल्याला एकच वाटतं की नाही, ही एखादी कंपनी आहे. पण ही कंपनी नाही, ही आपलं फ्युचर राहू शकतं. कारण की आज माझ्या आई वडील आहेत, ॲज अ सेकंड जनरेशन म्हणून मी तुमच्या समोर उभा आहे आणि मी तुमच्या समोर बोलू शकतो. ही फक्त डायरेक्ट सेलिंग आणि नेटवर्किंगची ताकद आहे. आज माझं एक पार्ट जर म्हटला तर मी बीटेक.